नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे. त्यात पाहायला मिळते काव्या आणि पार्थ आता एकमेकांसोबत खुश राहत असतात. काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ आपण हे 6 महिने एकमेकांसोबत खुश राहून आनंदात घालवूया, म्हणजे आपल्याकडे आपल्या 6 महिन्यांच्या प्रवासाच्या आठवणी असतील. आपण चांगले नवरा बायको नाही बनू शकलो तर काय झाले, आपण चांगले मित्र तर बनू शकतो ना. काव्याचे हे म्हणणे पार्थलाही पटते. तोही म्हणतो हो नक्कीच आपण चांगले मित्र बनू शकतो. तर आता काव्या आणि पार्थ खुश असतात तेव्हा पार्थ बोलता बोलता बोलून जातो, इसी बात पे आपण फिरायला जायचं का नवरा बायको म्हणून नाही पण मित्र म्हणून तर आपण जाऊ शकतो ना. काव्याला हे पार्थचे म्हणणे पटते आणि ते फिरायला निघून जातात. पण त्यांचं हे बोलणं रम्या ऐकते. तिला काव्या पार्थसोबत फिरायला जाते अजिबात आवडत नाही तिला हे. तिला काव्याचा खूप राग येतो आणि रम्या आता रागातच असा एक प्लॅन बनवते की काव्याला फिरायला गेल्यावर परत आलीच नाही पाहिजे. मग आता काव्या आणि पार्थ दोघेही फिरायला निघतात. त्यांच्या मागे रम्याही त्याचा पाठलाग करत असते. तेव्हा जात असताना काव्या पाणीपुरीचा गाडा बघते आणि पार्थला म्हणते की चला आपण पाणीपुरी खायला जाऊ. पार्थ गाडी थांबवतो, गाडीतून उतरून पाणीपुरी खायला जात असतो. तेव्हा पार्थ मात्र गाडीतच असतो. तेव्हा रम्या तिचा डाव साधते आणि तिला तिच्या माणसाला इशारा करते. तो माणूस भरधाव ट्रक घेऊन येत असतो. रस्ता क्रॉस करत असलेल्या काव्याचे मात्र त्या ट्रककडे लक्ष नसते, पण पार्थचे त्या ट्रककडे लक्ष जाते. पार्थ काव्याला आवाज देत म्हणतो, तिला वाचवण्यासाठी येतो. काव्याला धडक देईल तेव्हा पार्थ काव्याला बाजूला हे करण्याचा प्रयत्न करतो आणि थोडीशी धडक बसून पार्थ आणि काव्या दोघेही रस्त्याच्या बाजूला पडतात. तेव्हा काव्याच्या डोक्याला मार लागतो, ती बेशुद्ध होऊन पडते. तेव्हा पार्थलाही थोडा मार लागलेला असतो. मग तो धावत पळत काव्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. पण काव्या डोळे उघडत नसते. पार्थ रडत काव्याला म्हणतो, काव्या डोळे उघडा ना, तुम्हाला काय झालं तर मी नाही जगू शकणार तुमच्याशिवाय, माझ्या जगण्याला अर्थ नाही राहणार, प्लीज उठा ना काव्या, तुम्ही उठा ना, तुम्ही उठला नाही तर माझा जीव मी इथेच सोडेन, असं पार्थ म्हणत असतो. तर मित्रांनो, हे ऐकताच काव्याला सुद्धा शुद्ध येते. तर मित्रांनो, हा मालिकेतील पुढील ट्विस्ट पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.